ठाणे पालघर हिवताप निर्मूलन महासंघ कर्मचारी संघटना कृती समिती ठाणे पालघर यांच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना निवेदन देत जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली कामकाज करण्यासंदर्भातील शासन परिपत्रकाची अंमलबजावणी करण्याची मागणी करण्यात आली आहे. बावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी शासनानं परिपत्रक काढून हिवताप विभागातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं काम जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांखाली चालवण्याचे निर्देश दिले होते. मात्र अद्याप याची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळं वेतन, सुट्ट्या, तपासणी, नियोजन आदी कामांमध्ये अडचणी निर्माण होत आहेत. सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत लवकरच याबाबत आदेश काढले जातील असं सांगण्यात येत होतं. मात्र अद्याप कुठलाही ठोस निर्णय झाला नसल्यामुळे संघटनेनं आंदोलनाचा इशारा दिलाय. चोवीस तासात निर्णय न झाल्यास राज्यभरातील हिवताप कर्मचारी अधिक तीव्र आंदोलन छेडतील असा इशारा देण्यात आलाय. या निवेदनावर प्रदीप चव्हाण, दिलीप गायकवाड, गोरख वळवण, शरद पवार यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.